awazkasmadecha. Satana शहरात सुरू असलेल्या श्री देवमामलेदार यशवंतराव महाराज यात्रेदरम्यान झालेल्या मंगळसूत्र चोरी प्रकरणाचा सटाणा पोलिसांनी यशस्वी छडा लावत महिलांना दिलासा दिला आहे. गर्दीचा फायदा घेत दोन महिलांचं मंगळसूत्र चोरीस गेले होते. या प्रकरणी पोलिसांनी तात्काळ कारवाई करत दोन संशयित अल्पवयीन मुलींना ताब्यात घेऊन त्यांच्याकडून चोरी झालेलं मंगळसूत्र हस्तगत करत त्यांना बालसुधारगृह नाशिक इथं दाखल केलं आहे. यात्रेदरम्यान मोठ्या प्रमाणावर भाविकांची गर्दी होती. याच गर्दीत चोरट्यांनी महिलांना लक्ष्य केलं. यात मनीषा सचिन बच्छाव वयवर्ष अडतीस राहणार मोरेनगर सटाणा यांचे सोन्याचे चार मणी व दोन वाट्या असलेले मंगळसूत्र चोरीस गेले होते. तर मनीषा ललित देवरे वयवर्ष एक्केचाळीस राहणार निताणे यांचे सोन्याचे दोन मणी व दोन वाट्या असलेले मंगळसूत्र चोरीस गेले होते. घटनेची माहिती मिळताच सटाणा पोलिसांनी यात्रास्थळी धाव घेत या महिलांना ताब्यात घेतले. चौकशीनंतर चोरीस गेलेला संपूर्ण सोन्याचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आलाय. पोलिसांनी दोन्ही महिलांना चोरीचा एकूण एक लाख रुपये किमतीचा संपूर्ण मुद्देमाल परत केला. मंगळसूत्र परत मिळाल्यानं पीडित महिलांनी समाधान व्यक्त करत पोलिसांचे आभार मानले. ही यशस्वी कारवाई पोलीस निरीक्षक योगेश पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक अतुल बोरसे तसेच पोलीस कर्मचारी बाळासाहेब टिळेकर आणि उमेश भदाणे यांनी केली आहे. त्यांच्या तत्परतेमुळे यात्रेदरम्यान होणाऱ्या चोरीच्या घटनांना आळा बसण्यास मदत झाली आहे. सटाणा पोलिसांकडून यात्रांसह सार्वजनिक ठिकाणी नागरिकांनी दागिने व मौल्यवान वस्तूंबाबत अधिक सतर्क राहण्याचं आवाहन करण्यात आले आहे.